sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
गेले पाच वर्षे जिल्ह्यातील पारंपरिक रापण व्यवसायाला उतरती कळा लागली असून रापण मासेमारी करणाऱ्या संघाच्या रापण व्यवसायाची आजची परिस्थिती हलाखीची बनली आहे. आधुनिक पद्धतीने होणारी अतिरेकी मासेमारी व त्यामुळे निर्माण झालेला मत्स्य दुष्काळ, पाऊस व वादळी सदृश व परिस्थिती, समुद्राची बिघडलेली स्थिती अशा विविध संकटांमुळे रापण मच्छीमारांवर उपासमारीची वेळ आली आहे. या संदर्भात देवगड तालुका रापण संघाची बैठक संपन्न झाली. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
देवगड तालुक्यातील मच्छीमार बांधव हा पूर्णपणे होरपळला गेला आहे. याचंच प्रत्यंतर आपण गेल्या काही दिवसात पाहत आहात निसर्गाचा असमतोलपणा, येणारी वादळ आणि वादळ वारे, त्याचबरोबर पावसाचं थैमान यात पूर्णपणे मच्छीमार बांधवां बांधवांवर उपासमारीची पाळी आली आहे. आणि या वादळ वाऱ्याचा आणि संकटाचा मुकाबला करण्याचा फटका देखील या ठिकाणी देवगड तालुक्यातील रापण संघांना पडलेला आहे. रापण संघ म्हटल्यानंतर ही पारंपरिक मासेमारी रापण संघांमार्फत केली जाते. देवगड तालुक्यात अठरा रापण संघ कुणकेश्वर, कातवण, मुणगे, मिठबाव, विजयदुर्ग आणि त्याचप्रमाणे पडवणे, मुणगे व अन्य भागात देखील आहेत. आणि अशा पद्धतीनं या रापण संघांमार्फत, रापण चालक मालक संघामार्फत समुद्रात ही पारंपरिक मासेमारी केली जाते. गेली पन्नास वर्ष अशा कुठल्याही प्रकारचं संकट या मासेमारी व्यवसायावर आलेलं नसून दोन हजार पंचवीस साली वारंवार होणारे निसर्गातील बदल आणि वादळी वारे आणि हे पूर्णपणे वादळी हवामान यामुळे रापण संघ पूर्णपणे आर्थिक संकटात सापडलेला आहे. आणि या अनुषंगाने या रापण संघांना, रापण चालक मालक संघाला आर्थिक मदतीचा हातभार शासनाने द्यावा यासाठी या ठिकाणी देव कुणकेश्वर या ठिकाणी देवगड तालुक्यातील अठरा रापण चालक मालक संघाचे सदस्य आणि मालक या ठिकाणी उपस्थित राहून या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आली होती. आणि या बैठकीच्या अनुषंगाने कुणकेश्वर गावचे प्रथम नागरिक महेश ताम्हणकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. ताम्हणकर साहेब, एकंदरीत रापण संघावर जी आपत्ती आलेली आहे किंवा जी आर्थिक उपासमार होत आहे याबद्दल आपण काय सांगाल?
नमस्कार. पारंपरिक रापण व्यवसाय हा गेली पाच वर्ष वर्षानुवर्ष खूप डबघाईस चालला आहे. या रापण ज्या व्यवसाय करणाऱ्या कंपनी आहेत त्या दरवर्षी आपल्या कर्जाच्या जाळ्यात अडकत चालल्या आहेत आणि यावर्षीचं जे वर्ष आहे ते अधिकच कठीण आलं आहे. दरवर्षी आत्तापर्यंत साधारण पंच्याहत्तर टक्के व्यवसाय झालेला असतो आणि आज अशी अवस्था आहे की एकाही रापण संघाला त्याला चहाला सुद्धा पैसे नाहीत, अशी आजची अव व्यव अवस्था आहे की त्यांनी एकही रापण लागू शकली नाही. या ज्या एकसारख्या हवामानातले जे बदल आहेत, एकसारखी जी वादळ आहे, याच्यामुळे या सर्व रापण संघांवर मोठी ना नामुष्की येते, ज्या म्हणजे त्यांच्या आर्थिक जी घडी आहे ती संपूर्णपणे बिघडून गेली आहे. कारण या इथल्या जे आमचे ग्रामस्थ असतात त्यांचा एक व्यवसाय ठरलेला असतो की शेतीच्या पावसाच्या दिवसात शेती, शेती संपली की मच्छी व्यवसाय, आणि मच्छी व्यवसाय झाला की आत्ता आणखीन पंधरा दिवसानंतर आंब्याचा व्यवसाय, तर आंब्याचा व्यवसाय सुद्धा त्याच्यानंतर आता पुढे कठीण होत चाललंय. त्याच्यामुळं मी आपले जिल्हा पालकमंत्री साहेब माननीय नितेशजी राणे साहेब आणि तेच आपले मंत्री आहेत या खात्याचे, तर त्यांना मी विनंती करेन की या सर्व रापणकर जे आमचे पारंपरिक आहेत त्यांनी आमच्या ह्या रापणकर बंधूंसाठी जास्तीत जास्त मदत मिळवून द्यावी अशी आम्ही त्यांना आजच्या या ठरलेल्या जी आमची बैठक झाली त्यात आम्ही निवेदन देणार आहोत. आणि ते आमचे नेते आहेत या जिल्ह्याचे, तसे ते राज्याचेही नेते आहेत आणि ती आमची ही मागणी ते मान्य करतील आणि आम्हाला ह्या सर्व रापणकर पारंपरिक बंधूंना जास्तीत जास्त मदत मिळवून देतील अशी मी त्यांच्याकडनं आशा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निश्चितपणे या सरपंचांनी या ठिकाणी आपली भूमिका मांडलेली आहे. आपल्यासोबत आहेत रापण चालक मालक संघाचे प्रतिनिधी दिनेश दुवाई. दुवाई साहेब, एकंदरीत रापण व्यवसाय यावर्षीचा कशा पद्धतीचा होता आणि आपण कशा पद्धतीची मागणी शासन दरबारी करणार आहात?
एकंदर हा रा पारंपरिक रापण व्यवसाय हा गणेश चतुर्थीनंतर चालू होतो, परंतु यावर्षी निसर्गाच्या लहरीपणामुळे आणि या जसे चक्रीवादळ उद्भवल्यामुळे एकही रापण आम्हाला या सीझनमध्ये लावता आली नाही. त्यामुळे म मच्छीमारांचं जे पारंपरिक मच्छीमार आहे अतोनात नुकसान झालेलं आहे. मध्यंतरी एक दोन रापण आम्ही लावलेल्या, परंतु त्यामध्ये एवढी जेलीफिश भेटली की त्या रापण कंपनीचं जाळंही फाडून गेलं. त्यामुळे त्यांना एक आर्थिक भुर्दंड सोसावा लागला. जेणेकरून शासनाने याकडे जरूर लक्ष द्यावं आणि या मत्स्य दुष्काळ घोषित करून आता तसेच शासनाने मत्स्य शेती म्हणून हे केलेलं आहे, त्याप्रमाणे याच्या या संदर्भात जास्तीत जास्त प्रयत्न करून या मच्छीमारांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई आणि तसेच या व्यवसायात पुढे चालना देण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करावे ही मी या वतीने आजच्या या वतीने मी विनंती करत आहे. तसेच आम्ही हे सर्व जमलेले मच्छीमार उद्या किंवा एक दोन चार दिवसात आम्ही माननीय श्री पालकमंत्री साहेब, तहसीलदार साहेब, तसेच जिल्हाधिकारी साहेब, मत्स्य विभाग या तसेच आमची जी सोसायटी आहे त्यांना आम्ही निवेदन देणार आहोत की हा मत्स्य दुष्काळ घोषित करावा आणि जेणेकरून या मच्छीमारांना जे काही नुकसान होत आहे त्यातून कुठले कुठेतरी मार्ग काढावा यासाठी प्रयत्नशील प्रयत्न करणार आहोत.
या ठिकाणी देवगड तालुक्यातील रापण चालक मालक संघाची बैठक संपन्न झाली आणि या बैठकीच्या अनुषंगानं मत्स्य व्यवसायाला जो कृषीचा दर्जा दिला आहे त्या कृषीच्या दर्जानुसार या रापण व्यावसायिकांना जी मत्स्य व्यवसायात हानी झालेली आहे किंवा या वर्षीचा हंगाम पूर्णपणे ठप्प झाला आहे त्या अनुषंगानं आर्थिक मदत देण्यात यावी आणि या संदर्भात जिल्हाधिकारी, मंत्री महोदय, त्याचप्रमाणे संबंधित विभागाचे अधिकारी यांच्याकडे लेखी निवेदन सादर करून आर्थिक नुकसान भरपाई मिळावी किंवा आर्थिक मदत मिळावी अशी मागणी करण्यात येण्याचं या सभेत निश्चित करण्यात आलं आहे. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.